अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील गट ग्रामपंचायत मौजे चोगाव येथील 15 वित्त आयोगात खरेदी केलेल्या वस्तूंसाठी ग्रामसेवकांनी स्वतःच्या दुकानाचे बिल लावून बोगस खरेदी केल्याचा आरोप ग्रामस्थांनी तक्रारीतून केलाय. यामध्ये स्ट्रीट लाईट खरेदी 1,05,000 रुपये, डस्टबिन खरेदी 2,98,992 आणि इतर बोगस साहित्य 10,60,000 अशी साहित्यांची खरेदी करण्यात आली आहे. मात्र यामधील कोणतेही साहित्य गावात आणलेले नाही. या सर्व गैरकारभाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व इतर कर्मचारी यांच्यावर योग्य कारवाई करावी, अशी मागणी गट ग्रामपंचायत चोगाव सायखेड येथील समस्त गावकऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. येणाऱ्या काळात याबाबत कोणतीही ठोस निर्णय न झाल्यास समस्त गावकरी हे पंचायत समिती बार्शी टाकळी येथे आमरण उपोषण करतील, असा इशारा देण्यात आला आहे.
गट ग्रामपंचायत चोगाव सायखेड धामणदरीमध्ये एकूण 10,60,000चा भ्रष्टाचार असून 15 वित्त आयोगामधून हे कामं फक्त बिलावर दाखवलेली आहे. प्रत्यक्षात गावात यामधले कोणतीही कामं झाली नाही. बोगस बिलं ग्रामसेवकांनी याच्यात लावलेली आहे आणि बोगस बिलं लावल्यामध्ये आणि गावात कोणतीच कामं झाली नाही.
प्रशासक व ग्रामसेवक.
हां, आणि लाईट वगैरे असे गावात कोणती सुविधा नाही. त्यामुळे आज आम्ही गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. याच्यावर चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात येईल.
न झाल्यास अन्यथा आम्ही आंदोलन इथं पंचायत समिती कार्यालयासमोर बीडीओच्या कॅबिनमध्ये आंदोलन करण्यात येईल. समस्त गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.